काय म्हणता फिटनेस लवर, आज आहे वर्कआउटचा 12वा दिवस. आज मारले 4.25 किलोमीटर, एकदम निवांत, सुट्टी नाही. रनिंग करून झाल्यावर अशा उड्या मारल्या. मग काय, त्यानंतर आपली स्ट्रेचिंग महत्त्वाचं आहे, ते करायचं, सुट्टी द्यायची नाही. ही एक्सरसाइज करताना जरा बघून करा, नाहीतर तुम्हाला इंजरी होण्याची शक्यता आहे. या एक्सरसाइजमध्ये पाऊल सरळ रेषेत ठेवण्याचा प्रयत्न करा, वाकवू नका. थोडं वाकणार पण सरळ रेषेत ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बारवर जाऊन असं लोंबकळलं, सुट्टी नाही. त्यानंतर केलं मेडिटेशन.
भावा, इथं तोच टिकणार जो घासणार, जो घासणार नाही तो सपणार, सपला विषय.
कसं आहे आजचं वातावरण? टॉप. चला, उद्या भेटू. म्याव.